काय करते? पीठ पीठ खाते? हा, पीठ खाते होय तू? हम्म? काय काय? अजून काय आहे त्याच्यात? मांजर कुठं आहे? म्याव म्याव मांजर कुठं? मागं सर, त्याच्यावर नको बसू. काय आहे? अभ्यास करते तू? मागचं बघ बरं, मागं काय आहे? एक दोन आहे का बघ मागं. तिथं नाही, ह्याच्या पाठी मागं बघ की. त्याच्या मागं आहे का एक दोन? त्याच्या मागं एक दोन आहे का लिहिलेलं बघ. मागं मागं. हां हां, तिथं. हां, म्हण एक दोन. हां, सरळ कर, सरळ धर आधी. म्हण, वाच एक दोन. इकडं इकडं मागं, इकडं अलीकडं पाठी मागं. A B C D E F G H I J K. हां, नवरी नवरी म्हणते वय हिला तू. धर नवरी तुला. हा, काय करते तू? काय करते तू? नवरी, क्वीन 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 म्हणायची, क्वीन, राणी. हा, झेब्रा. कोणचं कोणचं? वाच ABCD चल. कुठं आहे मांजर? हा हा, कुत्रा कुठं आहे? भुबू, भाऊ भाऊ, डॉग, भुबू भुबू कुठं आहे? भुबू कुठं आहे? भुबू नाही दिसला मला. कुठं आहे? मला दिसला नाही, मला नाही दिसला. तुझ्या बोटानं दाखव. ती कोल्हा आहे, कोल्हा वर आहे, भुबू वर. हा, वर दिसला का भुबू तुला? वर कोपऱ्यात. हा, म्याव म्यावच्या शेजारी. गाय कुठं आहे? हंबा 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 दाखव मला लवकर. ये. काय काय आणलं? हम्म? काय घेऊन आले आता? काय आहे त्याच्यावर? नाही हंबा. पेपर आणला तो? सिंह ह्याच्यावर नाही, त्याच्यावर नाही सिंह. पेपर वाचते तू? हम्म? सिंह.